नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मोठी बातमी, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी महाराष्ट्राचा मोठा निर्णय, टास्क फोर्स स्थापना करणारे देशातील पहिले राज्य. या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सची निर्मिती करण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला आहे. या कृती दलाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मानसिक आरोग्याबरोबरच सामाजिक, आर्थिक आणि हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या आपत्तीवर सर्वसमावेशक उपाययोजना राबवण्याचा निर्णय कृषी आयुक्त सूरज मांढरे यांनी परिपत्रकाद्वारे जाहीर केला. अशा प्रकारे टास्क फोर्स निर्माण करणारे महाराष्ट्र देशातील पहिले राज्य ठरले आहे. विस्तार आणि प्रशिक्षण विभागाचे संचालक रफिक नाईकवाडी यांच्या अध्यक्षतेखाली कृती दलात सुनील बोरकर, उदय देशमुख, गणेश घोरपडे, जीवन बुंधे, नंदकिशोर नाईकवाड, सत्यजित शितोळे, सोनाली शिळकर या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तसेच शिवार फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर काम करणारे संशोधक, कृषी समाजशास्त्रज्ञ डॉक्टर विनायक हेंगाणा आणि महिला शेतकऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर संशोधन करणाऱ्या मानसोपचार तज्ज्ञ सृष्टी डोईजड यांची विशेष सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सातत्याने विविध योजना, उपक्रम व कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. मात्र सध्या हवामान बदलामुळे नैसर्गिक आपत्ती, पिकांचे नुकसान, आर्थिक अडचणी, सामाजिक ताणतणाव आणि मानसिक अधैर्याच्या समस्या निर्माण होतात. अशा विविध कारणामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. त्यांना या अडचणीचा सामना करता यावा, नैराश्यातून बाहेर पडता यावे म्हणून योग्य मार्गदर्शन आणि मानसिक आधाराची आवश्यकता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठीच्या प्रयत्नाबरोबरच आपत्तीपूर्व, आपत्ती काळात आणि आपत्तीनंतर शेतकऱ्यांच्या शेती, आर्थिक, सामाजिक आणि मानसिक या चतुसूत्री दृष्टिकोनातून एकात्मिक उपाययोजना राबवण्यासाठी या कृती दलाची निर्मिती करण्यात येत असल्याने विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. बघा तर मंडळी, कृती दलाचा उद्देश या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शेतकऱ्यांच्या आत्महत्येस कारणीभूत ठरणाऱ्या घटकांचा अभ्यास आणि संशोधन, हवामान बदलामुळे शेतीवर होणाऱ्या परिणामाचा आढावा घेऊन त्यावर उपाययोजना सुचवणे. शेतकरी आत्महत्या प्रतिबंधासाठी धोरणात्मक उपाययोजना, शेतीचे तंत्रज्ञान, आर्थिक सहाय्य, सामाजिक आधार आणि मानसिक आरोग्यावर आधारित एकात्मिक पद्धती विकसित करणे. आपत्तीपूर्व तयारी, आपत्तीच्या काळातील तातडीच्या उपाययोजना आणि आपत्तीनंतरच्या पुनर्वसनासाठी विशेष कृती कार्यक्रमाची निर्मिती. विभागीय आणि जिल्हा स्तरावरील अंमलबजावणीसाठी कृती आराखडा तयार करणे. विविध शासकीय, निमशासकीय आणि स्वयंसेवा संस्थांशी संबंधित समन्वय साधणे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.